नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मी PRAJESH PARTE तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहे Gujaratमधील मेहसाणा जिल्ह्यामध्ये आणि इथे आपण पाहणार आहोत PM Narendra Modi यांचं गाव म्हणजेच वडनगर. मित्रांनो, वडनगर हे मेहसाणा जिल्ह्यातील एक तालुका आहे आणि तेच आपण आज खास पाहण्यासाठी आलो आहे. इथे आपण जे उत्खननात गाव सापडलं होतं वडनगरचं 2,500 ते 3,000 वर्षापूर्वीचं, ते पाहणार आहोत आणि त्याच्याच बाजूला एक म्युझियम बनवलं आहे, जे त्या गावात सापडलेल्या वस्तू आहेत ते त्याच्यात ठेवण्यात आले. दुसरं म्हणजे वडनगरमध्ये आलं आहे तर तुम्हाला मी दुसऱ्यासुद्धा 2-3 गोष्टी आहेत त्या दाखवणार आहे. एक म्हणजे हटकेश्वर महादेव. मी लांबूनच म्हणजे असं चालता फिरता तुम्हाला हे सर्व गोष्टी दाखवणार आहे. खास आपण आलो आहे म्युझियम पाहण्यासाठी, जे इथून फक्त 2 ते 3 किलोमीटरच्या आसपास आहे. चला आता आपण बाहेर आलो आहे रेल्वे स्टेशनच्या इथून रिक्षा पकडून आपल्याला जायचं आहे म्युझियमकडे. सकाळी 6 वाजता मी सुरतवरून निघालेलो आणि इथे यायला आता मला 1:15 वाजला आहे. त्यामुळे आता भरपूर भूक लागले आणि बाहेर पडल्यावरच मी छोटंसं हॉटेल बघणार आहे, त्याच्यामध्ये बघू हलकं फुलकं खायला भेटतं का, कारण की 5 वाजता म्युझियम बंद होतो. त्यामुळे चला काहीतरी आपण नाश्ता पाण्यासाठी बघू आणि त्याच्यानंतर पुढे जाऊ. मित्रांनो, मी मागवला आहे समोसा, इथला फेमस समोसावाला आहे हा, आणि त्याच्याच बरोबर दिले ही व्हाईट चटणी आणि छास म्हणजे ताक. चला आता खाऊन निघू आपण पुढच्या दिशेने. गाडी घुमाओ.
तालाब आगे है।
क्या बात कर रहे हैं?
तो एक खबोची है।
हाँ,
उधर तो बहुत ज्यादा है तालाब उधर।
कहाँ पर जा रहे हैं उधर?
हाँ, तो पानी
वो कीर्ति स्तंभ के पास में है वही ना?
हाँ, बढ़िया तालाब है, उसके पास आगे है एक बड़ा है।
हाँ, ये कितने बजे बंद होता है?
चालू होता है
नहीं नहीं, वो म्यूजियम.
जब तो अपन को पड़ेगा।
हाँ, अभी ये ट्रेन आई वडनगर वाली, वो हाँ वलसाड़ वाली, वो शाम को कितने बजे जाएगी?
वलसाड वाली 5 बजे उपड़ेगा।
5 बजे. आज बहुत गर्दी थी,
आज बहुत
अहमदाबाद तक जाम पूरी.
उधर मेहसाणा में खाली हो।
हाँ, क्योंकि छुट्टी थी ना 3 दिन. मित्रांनो, थोड्याच वेळात आपण वडनगरच्या संग्रहालयासमोर पोहोचणार आहोत, पण मी ती व्हिडिओ वेगळी बनवणार आहे, त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकही गोष्ट बघायला भेटणार नाही म्युझियममधली. तुम्हाला जर ती व्हिडिओ बघायची असेल ना, तर मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही ती व्हिडिओ बघू शकता. हे बघा, हे म्युझियम आहे आणि याच्यामध्ये 2754 वर्षापूर्वीच्या जेवढ्या वस्तू सापडल्या त्या ठेवण्यात आल्या आहेत. मित्रांनो, जाता जाता हे बघा, ही प्राथमिक शाळा आपल्याला बघायला भेटले, एवढी जबरदस्त बनवले ना. मी तुम्हाला ह्याच सर्व गोष्टी दाखवणार आहे, इथे काय काय बघायला भेटणार. म्युझियमचे तुम्ही अपेक्षा ठेवू नका, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. हे बघा, ही प्राथमिक शाळा आहे 2 नंबर.
तालुका एरिया आहे, त्यामुळे तुम्हाला इथे भरपूर अशा छोट्या मोठ्या शाळा बघायला भेटेल. हा कॉलेजसुद्धा आहे, मला वाटतं उच्च माध्यमिक विद्यालय आहे, मला वाटतं 12वीपर्यंत असेल कदाचित. आणि एवढं स्वच्छ शहर आहे ना मित्रांनो, थोडाफार कचरा तर सगळीकडेच असतो. पण हे बघा, हे वडनगर आहे आणि एवढं स्वच्छ. मी तुम्हाला पुढे पुढे दाखवणारच आहे, गली बोलातून घेऊन जाणारच आहे, कारण की आपलं फक्त या व्हिडिओमध्ये आपण हे वडनगरच पाहणार आहोत, त्यातली घरं वगैरे जी जुन्यातली घरं आहेत ती. हे बघा, हायर सेकंडरी स्कूल. आणि याच्याच बाजूला आता आपण पाहणार आहोत इथलं कीर्ती तोरण, जे वडनगरच्या विजयाचं प्रतीक आहे. हे बघा मित्रांनो, इथे 7 राजवटीने राज्य केलं होतं. त्याच्यामध्ये मौर्य पूर्वकाल म्हणजे जेव्हा मौर्य इथे होते त्यांच्या अगोदरचा काल, दुसरं म्हणजे मौर्य काल, आणि तिसरं म्हणजे इंडो ग्रीक, चौथं म्हणजे इंडो सिंथियन, आणि पाचवं म्हणजे हिंदू सोलंकी, आणि सहावा सल्तनत मुघल, ज्यावेळी मुघल आले तेव्हा, आणि त्याच्यानंतर आपले महाराज सयाजीराव गायकवाड आणि ब्रिटिश वसाहतवादी राजवट, जे आजपासून लगभग 318 पूर्वीची गोष्ट मी करतोय. आणि हे शहर मित्रांनो 800 ईसापूर्व म्हणजेच आजपासून 2754 वर्ष जुनं आहे, जे आजपर्यंत भारतातील सर्वात जुनं जिवंत शहरापैकी एक आहे. जिवंत शहर म्हणजे जिथून ह्या ठिकाणी वस्ती चालू झाली होती, राहण्यास सुरुवात केली होती, तिथून आजपर्यंत हे शहर जिवंत आहे, म्हणजे अजून लोक इथे राहतात. हे बघा, हे स्तंभ आहे ज्याच्यावरती जे कोरीव काम केलं आहे त्याच्यावरून तुम्ही डायरेक्ट ओळखू शकता की हे सोलंकी शैलीमध्ये हे बनवण्यात आले. कारण की जेवढं मी Gujaratमध्ये फिरलो आहे ना ह्या एरियामध्ये, किंवा राजकोट वगैरे त्या साईडला, किंवा पूर्ण एरिया पकडा Gujaratचा, त्याच्यामध्ये तुम्हाला सोलंकी स्थापत्य शैली बघायला भेटणार आहे. कारण की हत्ती हा त्यांचा प्रतीक होता आणि प्रत्येक मंदिरावरती किंवा अशा वास्तूंवरती तुम्हाला हत्ती बघायला भेटणारच आहे. बघा, मग ते आपलं हे असू दे, सूर्यमंदिर असू दे, दोन्ही सूर्यमंदिर, एक मोढेराचं आणि भानवडचं सूर्यमंदिर नवलखा, त्यांच्यावरती सुद्धा तुम्हाला असंच बघायला भेटणार आहे. चला आता आपण हे बघितलंय, म्हणजेच कीर्ती तोरण आपलं बघून झालंय आणि आता आपण आलोय शर्मिष्ठा तलावाकडे, जे लगभग 2,500 ते 3,000 वर्ष जुने, म्हणजे जेव्हापासून ह्या गावाची सुरुवात झाली ना तेव्हापासून हे तलाव आहे असं सांगण्यात येतं. ह्या तलावाच्या शेजारी पूर्ण हे वडनगर त्यावेळी वसलं होतं आणि जे उत्खनन झालं होतं त्या उत्खननात जेवढं सापडलं आहे ना ते हे तलावाच्या शेजारी आहे, ते तुम्ही त्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता. अशी भरपूर तलाव तुम्हाला Gujaratमध्ये बघायला भेटतील, कारण की जिथे जिथे गाव आहे ना तिथे तिथे एक तरी तलाव, कमीत कमी एक तरी तलाव आपल्याला बघायला भेटणार आहे. एवढी चांगली व्यवस्था इथे केली आहे पाण्याची. तुम्ही कुठेही जा Gujaratमध्ये एक तरी तलाव तुम्हाला बघायला भेटेल. आणि माझ्या व्हिडिओमध्ये जर मी कुठल्या गावात गेलो असेल असं दाखवलं असेल ना तर तुम्हाला नक्कीच ते बघायला भेटेल. आणि मी दाखवतो सुद्धा, जाणून बुजून दाखवतो की पाण्याची व्यवस्था कशी केली ती इथल्या लोकांनी. हे बघा, हे वडनगरची जी तटबंदी होती तिचा हा गेट आहे, आतमध्ये दरवाजा आहे, इथून आतमध्ये प्रवेश व्हायचा. आणि त्याच्यावरती हे बघा कोरीव काम केलेल्या मूर्त्या आहेत. हे बघा, हे बघा, असं सांगण्यात येते की जेव्हा गायकवाडांनी इथे म्हणजे गायकवाड राजवट जेव्हा लागू झाली त्याच्यानंतर गायकवाडांनी इथे ही तटबंदी वाढवली होती, म्हणजे उंच केली होती असं सांगण्यात येतं. बघा, ही मूर्ती आहे आणि पूर्ण दगड तुम्हाला बघायला भेटेल ना ह्या बाजूला, हा वाळूचा दगड म्हणूनच ह्याला ओळखलं जातं. बघा, जो सफेद चॉक क्रीम कलरचा आहे हे बघा. आणि याच्यावरती ह्या बघा, या काचेच्या ह्याच्यात कव्हर केलेला एक शिलालेख आहे जो झाकून ठेवला आहे, म्हणजे दिसतो आपल्याला. हे बघा, जो संस्कृत देवनागरी लिपीमध्ये लिहिलेला आहे. चला आता पुढे जाऊ. असे दोन दरवाजे आहेत तटबंदीचे जे आपण आज पाहणार आहोत. एक शेवटला म्हणजेच रेल्वे स्टेशनच्या बाजूला सुद्धा आहे, जो हटकेश्वर महादेव मंदिर आहे त्याच्या शेजारी. आणि हे या गावात प्रवेश मला वाटतं प्रवेशासाठी असेल, कारण की बाजूला तलाव आहे मोठं. आणि हे बघा, ही समोरची बाजू, तलाव समोर आहे आणि आपण ह्या बाजूला आहोत आणि मध्ये हा दरवाजा आहे. भरपूर लोक मित्रांनो येतात इथे फिरण्यासाठी. तुम्हाला जर इथे येऊन फिरायचं असेल तर दोन चार गोष्टी अजूनसुद्धा आहेत ज्या तुम्ही इथे येऊन बघू शकता. म्युझियम वगैरे, मंदिरं वगैरे जुन्यातली आहेत, तलाव वगैरे जुन्यातले आहेत, ते सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. जर तुम्हाला इथे यायचं असेल आणि फिरायचं असेल ना, तर मुंबईवरून जर तुम्ही येणार असाल तर वलसाडपर्यंत कसेही या. वलसाडवरून रोज एक ट्रेन येते जी सकाळी मला वाटते 3:30-4च्या आसपास वलसाडवरून सुटत असेल, कारण की मी 6:15 वाजता सुरतवरून बसलो होतो, त्यामुळं मला वाटते सकाळी 3:30च्या आसपास सुटत असेल कदाचित ती वलसाडवरून. आणि इथे आपल्याला पोचवायला म्हणजे लास्ट स्टॉप हिचं वडनगर आहे, जे तुम्हाला 1-1:15च्या आसपास वडनगरला सोडते. आणि मग तिथून तुम्ही 2 तास वगैरे किंवा 5 वाजेपर्यंत कसंही इकडे तिकडे फिरू शकता, कारण की एवढं मोठंसुद्धा नाही वडनगर. म्युझियम वगैरे बघून तुम्ही खाणंपिणं करून तुम्ही 5च्या ट्रेननी किंवा 5:15च्या ट्रेननी तुम्ही घरी जाऊ शकता. हीच ट्रेन पुन्हा वलसाडला जाते, जी तुम्हाला मला वाटतं रात्री 12-1च्या दरम्यान सोडत असेल कदाचित. हे बघा, हे सर्व एक नंबर वाटतं, कारण की एकदम जुनं जुनं आपल्याला बघायला भेटतं आहे. बघा, हे सुद्धा जुन्यातलं आहे, दगडीवर काम केलेलं. इथं मंदिर आहे. सर्व मी तुम्हाला असंच चालता फिरता दाखवणार आहे, कारण की मी चाललोय रेल्वे स्टेशनकडे आणि आपण चालतच फिरणार आहोत, कारण की आपल्याला हे गाव बघायचं होतं म्हणून. हे बघा, आता आपण आलो आहे शेवटच्या दरवाजाकडे, म्हणजेच दुसरा जी ही तटबंदी होती ना तिचा दुसरा दरवाजा. आणि याच्याच बाहेर रेल्वे स्टेशन आहे आणि त्याच्याच पहिलं आपल्याला बघायला भेटणार आहे हटकेश्वर महादेव मंदिर. तिथे सुद्धा मी जाणार नाही, ते चालता बोलताच दाखवणार आहे, कारण की वेळ झाली आपल्या ट्रेनची आणि ती निघून गेल्यानंतर आपल्याला पुन्हा काही भेटणार नाही. मेहसाणाला इथून जावं लागेल, जे इथून 40 किलोमीटरच्या आसपास आहे. हे बघा, हे तटबंदीचा दुसरा दरवाजा जो आपण बघितला होता तो पहिला, इथून गावाच्या बाहेर पडतो असं मला वाटतं.
या बाजूला जेवढं दगडी काम तुम्हाला बघायला भेटणार ना, तेवढं वाळूच्या दगडापासून बनवलेलं असेल. हे बघा, हा जो दगड आहे याला वाळूचा दगड बोलतात. आणि समोरच आहे बघा हटकेश्वर महादेव मंदिर आहे. एकदा मी तुम्हाला हा दरवाजा दाखवतो. आणि मी ऐकलं होतं की ही जी तटबंदी वाढवलेली आहे ती गायकवाडांच्या काळात वाढवलेली आहे. हे बघा, हे विटांचं, मला असं वाटतं विटांचं काम आहे ते, तेवढं काम हे गायकवाड राजवटीमध्ये वाढवण्यात आलं होतं महाराज सयाजीराव गायकवाड यांच्या वेळी, जे लगभग 300 325 वर्ष अगोदरचं आहे. आणि त्याच्याच समोर हे मंदिर आहे जे हटकेश्वर महादेव नावाने ओळखलं जातं. आज मंदिरात काहीतरी प्रोग्राम आहे, त्यामुळे मी तुम्हाला बाहेरूनच मंदिर दाखवणार आहे. बाहेरून म्हणजे चालता फिरताच आपलं. हे बघा, ही तटबंदी आहे वडनगरची आणि हे त्याच्यासमोर असलेलं मंदिर. चला मित्रांनो, शेवटी शेवटी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली सांगा, कारण की आपण काही दाखवलं नाही, फक्त PM Narendra Modi यांचं गाव आहे म्हणून ते मला बघायचं होतं, म्हणून मी इथे आलो होतो. आणि मेन म्हणजे म्युझियम ते आपल्याला बघायचंच होतं, पण गावसुद्धा मला बघायचं होतं की मोदींचं गाव कसं आहे ते. असो, हे मंदिर. आणि आता आपण आहोत व्हिडिओच्या शेवटला. भरपूर गरमी होते मित्रांनो, ऑगस्ट महिना चालू आहे आणि आपल्या इकडे तर भरपूर कोकणामध्ये पाऊस पडतो, पण इथं बघा भरपूर गरमी आहे. एवढी गरमी होते ना की घाम फुटलाय मला. त्यामुळे चला काहीतरी थोडाफार थंडा पिऊ आणि मग निघू सुरतकडे. हे बघा हा काला कट्टा. मी जिथे जातो ना Gujaratमध्ये तुम्हाला मी हे पिताना दिसणारच आहे, कारण की मला जाम आवडतं हे. हे बघा, हा काला कट्टा मसाला सोडा आहे हा, आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी मसाला वगैरे टाकून लिंबू पिळून एवढं मस्त वाटतं ना प्यायला. हे बघा, गरमीमध्ये मस्त. जर तुम्ही Gujaratमध्ये आलात ना, तुम्हाला थोडंफार तरी हे बघायला कुठे ना कुठेतरी बघायला भेटणारच आहे. जेवढं मी Gujaratमध्ये फिरलो ना, तिकडे सर्वीकडे तुम्हाला म्हणजे ह्या भागात तरी तुम्हाला बघायला भेटणार आहे. सौराष्ट्र वगैरे बाजू असू दे, नाही तर कच्छ असू दे, स्पेशली सौराष्ट्रामध्ये तुम्हाला हे बघायला भेटणारच आहे. म्हणजे मोढेरा असू दे, पाटणची वाव असू दे, पाटण वगैरे, किंवा देवभूमी द्वारका असू दे, तुम्हाला सगळीकडे ह्यातले सोडे बघायला भेटणार. एवढं मस्त लागतं ना, आला तर नक्की पिया. चला आता आपण आलोय पुन्हा रेल्वे स्टेशनवरती आणि इथून आपल्याला जायचं आहे सुरतकडे. मित्रांनो, ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.